Chairman, Mister Pranay Pathak sir, our director, Missus Devika Pathak ma'am, H Ms of the both the section from Oxford English School, Maharashtra Shikshan Prasarak Mandal, Vidya Mandir Primary and Shri Ramakrishna Vidyalaya Secondary, and all the other dignitaries present here. As we have assembled here to celebrate seventy-ninth Independence Day with the spirit of freedom, unity and patriotism. So, I wish you all a very happy Independence Day. Now, I request P T teachers to pin the badges to our today's guests. Thank you, teachers. Today, we will recall the sacrifices and our valiant freedom fighters who dreamed of a free and prosperous India. Let's begin this auspicious occasion by honoring our nation with flag hoisting, followed by the national anthem, Dhwajageet and Rajyageet.
इतका सरकला का मला?
Now, I request our school captain, Master Tiwari Gaurav Neeraj, to escort our chief guest, Miss Master Ravindra Phatak sir, for hoisting the national flag.
आहे का? आमच्या एरियातले सगळ्यात senior photo.
काही पुढाकाराने आपण जर
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण पाहू शकतो ठाणे शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकतो हजुरी परिसरामध्ये
साजरा करण्यात येतात. आज सकाळपासून जर पाहिलं तर शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र फाटक यांचा कार्यक्रम जो आहे तो जल्लोषात साजरा आहे.
उर्दू शाळेमध्ये आपण बघू शकतो त्यांचा वाढदिवस जो आहे तो साजरा केला जातोय आणि आज सकाळपासूनच विविध सामाजिक
तर काही वेळापूर्वीच एका शाळेमध्ये त्यांनी जे झेंडावंदन केलेलं आहे आणि त्याच्या
उपक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे आणि या शाळेतीलही विद्यार्थ्यांना आपण बघू शकतो विविध शालेय साहित्यांचं वाटप करण्यात येत आहे आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला शिवसेनेचे उपनेते आपण बघू शकतो माजी आमदार रवींद्र फाटक हे उपस्थित आलेले आणि त्यांचा वाढदिवसही शाळेच्या माध्यमातून साजरा करण्यात आलेला आहे आणि
दर्शन घेऊन आपला वाढदिवस पार पडले असेल. सातत्याने समाजसेवेचं, समाजहिताचं काम करत असतात. सर्व धर्म समभाव असा हा नेता आहे. सर्व धर्माला जोडणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. किसननगर असेल, वाघेश्वर असेल, ठाणे असेल, कोकण असेल आणि पालघर असेल, संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी काम आहे. त्यांच्या कामाचं जे आहे ते कौतुक सातत्याने होत आहे.
आपण पाहू शकतो
मिनल संख्या असतील, नम्रताई फाटक असतील, दीपक वेटकर असतील, अभिजित जाधव असतील, सगळेजण या ठिकाणी जे आहे ते आपण जर पाहिलं तर आलेले आणि थोड्याच वेळात ज्या कार्यक्रम आहे शालेय वस्तूंचं वाटप विद्यार्थ्यांना जे आहे ते करण्यात येणार आहे.
त्यांचा सत्कार करण्यात येतोय. आताच आपण बघू शकतो त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे.
आज भारताचा स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिन आणि एक योगायोग जर आपण पाहिला तर आमदार रवींद्र फाटक यांचा आहे.
शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे आहे ते शालेय साहित्यांचं वाटप जे आहे ते करण्यात येते. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरात विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत या ठिकाणी जे आहे ते त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जे आहे ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे आहे ते शालेय वस्तूंचं वाटप करण्यात येत आहे.
उर्दू महाविद्यालयात आपण आहोत आणि या विद्यार्थ्यांना आपण बघू शकतो रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून शालेय साहित्यांचं वाटप करण्यात येते आणि खूप सुंदर आणि आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो राबविण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकतो शालेय साहित्याचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात येत आहे. हा वाढदिवस एक अविस्मरणीय व्हावा आणि विद्यार्थ्यांना एक समाजोपयोगी वस्तू मिळाव्यात यासाठी आपण बघू शकतो
आपण जर पाहिलं तर स्वर्गीय आणि त्यांची धर्मवीर म्हणून ठाण्यात नव्हे महाराष्ट्रात ओळख होती.
हा आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो राबविण्यात येतोय.
स्वर्गीय आनंद दिघे यांचे निष्ठावंत एकनिष्ठ शिष्य म्हणून रवींद्र फाटक यांची जी आहे ती ओळख
सकाळपासूनच विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेला आहे आणि आता आपण बघू शकतो हजुरीच्या प्राच्यविद्या अभ्यास संस्था ठाणे येथे आपण आहोत आणि या परिसरात आपण बघू शकतो
नेहमीच समाजहिताचं काम केवळ त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून राबवलं जातं. आज त्यांचा वाढदिवस आणि उद्या जर आपण पाहिलं, ठाण्यातली जर आपण पाहिली तर खूप मोठी अशी दहीहंडी, संकल्पाची दहीहंडी या जी आहे ती संकल्प चौक रघुनाथ नगर
लहान लहान चिमुकल्यांना शालेय साहित्यांचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलेलं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये एक आनंद आणि उत्साह हा पाहायला मिळतोय.